एक लाख रुपयांच्या खंडणीसाठी मिरजेत परप्रांतीय मजुराचे अपहरण करून त्यास चाकू व लोखंडी रॉडने बेदम मारहाण करण्यात आली. अपहरण झालेल्या जीतबंधन पासवान याची पोलिसांनी सुटका केली. या प्रकरणी पोलिसांनी संजू उर्फ खुतबुद्दीन शेखर कांबळे, शहजाद सलीम कुपवाड व साईनाथ गोविंद कांबळे यांना तिघांना अटक केली असून त्यांचा अल्पवयीन साथीदार फरारी आहे. उत्तर प्रदेश येथील जीतबंधन पासवान हा पाईपलाईनचे काम करणारा मजूर असून तो सध्या सलगरे तालुका मिरज येथे वास्तव्यास आहे. तो पंचवीस डिसेंबर रोजी मिरज ग्रामीण बसस्थानकाजवळ सलगरे येथे जाण्यासाठी आला होता. त्यावेळी जीतबंधन पासवान याच्याजवळ संजू कांबळे व त्याचे साथीदार आले. त्यांनी तुला सलगरे येथे सोडतो असे सांगून जबरदस्तीने दुचाकीवर बसवले. जीतबंधन पासवान यास कुपवाड येथील एका निर्जन स्थळी नेऊन तेथे जीतबंधन यास चाकू, लाथाबुक्क्यांनी व लोखंडी रॉडने मारहाण केली. त्याच्याकडील दोन हजार रुपये रोख रक्कम व मोबाईल काढून घेतला. त्यानंतर आरोपींनी जीतबंधन पासवान याचा मित्र अशोक पासवान यास फोन करून जीतबंधन यास जिवंत सोडायचे असेल तर एक लाख रुपये खंडणी देण्याची मागणी केली. या प्रकरणामुळे घाबरलेल्या अशोक पासवान याने तातडीने महात्मा गांधी चौकी पोलिसांना याची माहिती दिली. पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या नेतृत्वाखाली एक पथक अपहरण झालेल्या जीतबंधन याच्या शोधासाठी रवाना झाले. त्याचवेळी खंडणीसाठी आलेल्या मोबाईल क्रमांकाचे लोकेशन तपासले असता सर्वजण मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानजवळ असल्याचे दिसून आले. पोलिसांनी तेथे छापा टाकून सर्व आरोपींना पकडून त्यांच्या ताब्यातून जीतबंधन याला गंभीर जखमी अवस्थेत उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले. अटक केलेले आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी खुनाचा प्रयत्न, मारामारी, खंडणी इत्यादी गंभीर गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यात सहभागी असणारा एक अल्पवयीन संशयित फरारी असून त्याचा शोध गांधी चौकी पोलीस घेत आहेत. अपहरणाच्या या प्रकरणामुळे खळबळ उडाली आहे. मजुराचे अपहरण करणारे सर्व आरोपी अंमली पदार्थाचे व्यसनी आहेत. त्यांनी पासवान हा मजूर मोठा व्यावसायिक असल्याचे समजून अपहरण केले. आरोपींनी नशेमध्ये पासवान यास बेदम मारहाण केली. पोलिसांनी तातडीने शोध घेत सुटका केल्याने पासवान जिवंत बचावला.